मोहोळ तालुक्यातील 90 ग्रामपंचायतींचं आरक्षण जाहीर झालं आहे. यामध्ये ओपन पुरुष आरक्षण गोटेवाडी, पोखरापूर, मोरवंची, विरखडे बुद्रुक, औंढी, आष्टे, कामती खुर्द, घोडेश्वर इंचगाव, खुनेश्वर, वाघोली, शेजबाभुळगाव, गलंदवाडी, वटवटे, तांबोळे, शेटफळ, अरबळी, शिरापूर, ढोक बाभुळगाव, यल्लमवाडी, यावली, चिंचोली काटी, हराळवाडी, खवणी, बाळूज, कोळेगाव या गावात निघाला आहे. तर सर्वसाधारण महिला सरपंच अर्धनारी, घाटणे, आढेगाव, कुरुल, सय्यद वरवडे, हिंगणी, काटेवाडी, देगाव, सावळेश्वर, अंकोली, एकुरके, डिकसळ, शिंगोली, तरटगाव, चिखली, वडवळ, मसले चौधरी, मलिकपेठ, बिटली, पोफळी, पीरटाकळी, पापरी, नरखेड, पाटकुल, देवडी, कोन्हेरी, लमाणतांडा या गावात पाहायला मिळणार आहेत. ओबीसी पुरुषची सोडत भांबेवाडी, सोहाळे, नांदगाव, वडदेगाव, नजीक पिंपरी, हिवरे, दादपूर, वरकुटे, अर्जनसोंड, येवती, सौंदणे, कामती बुद्रुक या गावासाठी निघाली आहे. ओबीसी महिला राज वाफळे, येणकी, आष्टी, जामगाव खुर्द, पेनूर, बोपले, रामहिंगणी, खंडाळी, मिरी, कोथाळे, टाकळी सिकंदर, कोरवली या गावात पाहायला मिळणार आहे. अनुसूचित जाती SC प्रवर्ग पुरुष सरपंचाची सोडत लांबोटी, शिरापूर, मुंढेवाडी, तेलंगवाडी, कुरणवाडी, आष्टी, वडाचीवाडी, सिद्धेवाडी या गावासाठी निघाली आहे. तर अनुसूचित जाती SC प्रवर्ग महिला जामगाव बुद्रुक, सारोळे, विरवडे खुर्द, मनगोळी, भोयरे, बैरागवाडी या गावात दिसणार आहेत. ST महिला सरपंचाचं आरक्षण परमेश्वर पिंपरी गावासाठी निघालं आहे.